शिरूर लोकसभा मतदारसंघात यावेळी बदल घडवायचाच असा चंग राष्ट्रवादी काँग्रेसने बांधल्याचं दिसतंय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला या मतदारसंघामध्ये सध्या तरी फारसं यश येताना दिसत नाही. अनेक बडे बडे नेते मोठमोठे टोलेजंग भाषणं करतायत, मात्र सर्वसामान्य मतदार आढळरावांच्या बरोबर असताना दिसतोय. एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून आढळरावांकडे पाहिलं जातं, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांचंही काम चांगलं असल्यामुळे जनता त्यांचाही विचार करू शकते. एकंदरीत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळराव विरुद्ध कोल्हे हा सामना दुरंगी चांगल्या प्रकारे लढत होईल असं सांगितलं जातंय. सध्या तरी आढळरावांचं पारडं जड आहे. त्याची कारणंही तशीच आहे. गेले पंधरा वर्षामध्ये आढळरावांनी सर्वसामान्य जनतेला आधार देण्याचा प्रयत्न केला आहे. पुणे नाशिक महामार्ग, रेल्वेचा प्रश्न, बैलगाड्याचा प्रश्न हे तीनही विषय त्यांनी प्रामुख्याने लावून धरलेले. शिरूर लोकसभा मतदारसंघ मोठ्या प्रमाणात विखुरलेला आहे. या संपूर्ण मतदारसंघाचे दोन दौरे आढळरावांचे झाले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मात्र सभाच होताना दिसत आहेत. मतदारसंघामध्ये त्यांचं फिरणं कुठं दिसत नाही. दिवस कमी आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांचा हा मतदारसंघ पिंजून होणार कधी हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. सध्याच्या या परिस्थितीमध्ये आढळराव आणि कोल्हे हा सामना दुरंगी जरी होत असला तरी आढळरावांचं पारडं आजच्या घडीला पुढेच आहे. संभाजी मालिकेच्या माध्यमातून डॉक्टर अमोल कोल्हे घराघरात पोचलेले आहेत. त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे. जनता यावेळी परिवर्तन घडवणार आणि डॉक्टर कोल्हे यांना विजयी करणार असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते करीत आहे. परंतु आढळराव सर्वसामान्य जनतेमध्ये नेहमीच राहिले असल्यामुळे शिवसेनेचे कार्यकर्ते सांगतायत, कोणी काहीही म्हणू, यावेळी चौकार आढळरावच मारणार. पाहूया जनता कोणाला डोक्यावर घेते आणि कोणाला चितपट करते. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES.